देशातलं राजकारण दिवसेंदिवस दूषित होताना दिसतंय. जनतेची सेवा करणे विधान भवनात घुसून आमदारांच्या कार्यकर्त्यांना मारहाण होते, ते पण. नमस्कार मित्रांनो, मी पवन साळवे Nirbhidpavan2.0 मध्ये स्वागत करतो. आज खूप दिवसानंतर मी व्हिडिओ टाकतोय, कारण कामाच्या ओघामुळे वेळ भेटत नाही. जसा वेळ मिळेल त्याच पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरी परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. देशातलं राजकारण दिवसेंदिवस दूषित होताना दिसतंय. जनतेची सेवा करण्यासाठी मंत्री, पोलीस असतात, मात्र आता आमदारांचे रक्षण करण्यासाठी पोलीस नसल्याचं पाहायला मिळतंय. विधान भवनात घुसून आमदारांच्या कार्यकर्त्यांना मारहाण होते, ते पण अट्टल गुन्हेगार विधान भवनात घुसून कार्यकर्त्यांना मारहाण करतात, तरी देखील त्या आरोपींना पकडण्यात यश देखील येत आहे. ते कार्यकर्ते कोणाच्या सांगण्यावरून आत आले हे देखील आता तपासणं गरजेचं आहे. होय, आपण विधान भवनामध्ये घडलेल्या प्रकरणाबाबत बोलतोय. जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांना गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांनी बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली, ते पण विधान भवनाच्या आवारात. विधान भवनाच्या आवारात मारहाण झाल्याने आता खळबळ उडाली आहे. त्याचबरोबर जितेंद्र आव्हाड यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना देखील सांगितलंय की मला मारून टाकण्याचा कट रचला जातोय, मला टेक्स्ट मेसेज देखील येत आहे, मारून टाकण्याच्या धमक्या देत आहे, तरी देखील पोलीस प्रशासन यावर कोणतीही कारवाई करताना दिसत नाही, असा प्रश्न आता उपस्थित केलाय. जितेंद्र आव्हाड पुढे देखील म्हणाले, जर आमदारच सुरक्षित नसेल तर सामान्य जनतेचं काय, खेडोपाड्यात काय होत असेल आणि ही सामान्य जनता कशा प्रकारे या गुंडांच्या त्रासाला देखील कंटाळलेली असू शकते. या विधान भवनामध्ये झालेल्या हल्ल्यावरून आता सर्व कळून येत आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांवर हल्ला करणारा ऋषिकेश टकले हा कोण आहे त्याची पार्श्वभूमी देखील आता तपासणं गरजेचं आहे. ऋषिकेश टकले हा सांगली जिल्ह्यातील पलूसचा असल्याची माहिती येते. तो गोपीचंद पडळकर यांचा कार्यकर्ता आहे. या सर्व घटनेनंतर गोपीचंद पडळकर यांनी देखील कबुली दिली आहे की तो ऋषिकेश टकले हा माझाच कार्यकर्ता आहे, असं देखील त्यांनी प्रसार माध्यमांना सांगितलंय. आपल्या सोप्या भाषेत बोलायचं झालं तर आपण आता विधान भवनात झालेल्या राड्यानंतर आपण बोलू शकतो तो विधान भवन नाही तर वादाचा आखाडा. या सर्व घटनेनंतर आता सर्व स्तरातून या वादाचा आखाडा आता बोलू लागलेत.
जनतेला होणाऱ्या त्रासाबद्दल, जनतेला होणाऱ्या अनेक अडचणीबद्दल त्या ठिकाणी चर्चा व्हायला पाहिजे. तशा चर्चा होताना दिसत नाही. महत्वाच्या चर्चा असताना त्याला स्थगिती दिली जाते व काही कारणास्तव बंद देखील पाडले जाते. महत्वाची चर्चा असते ती चर्चा देखील रखडली जाते. आरोपींना ज्या प्रकारे आतमध्ये येण्याची परवानगी दिली गेली ती परवानगी कोणाच्या मार्फत आली, ते परवानगी कोणी दिली, ती परवानगी देणाऱ्यांना देखील आता त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. मित्रांनो, या सर्व व्हिडिओ नंतर मी हे सांगू शकतो की Maharashtra मध्ये ज्या पद्धतीचं राजकारण चालू आहे ती पद्धत, राजकारणाची पद्धत चुकीची असल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. काही ठिकाणी सामान्य जनतेला न्याय मिळत नाही, काही लोकांवर, काही जनतेवर अन्याय अत्याचार होतोय. त्याचबरोबर आता आमदारांच्या कार्यकर्त्यांना विधान भवनामध्ये घुसून मारलं जात आहे. या सर्व गोष्टी कशामुळे होत आहे तर या सर्व गोष्टी सत्तेचा माज, त्यासाठी काही गुंड प्रवृत्तीचे लोक समाजामध्ये वावरताना दिसतात. समाजामध्ये चांगल्या प्रकारे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना देखील त्याचा धसका बसलाय. समाजामध्ये चांगले काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना हे गुंड प्रवृत्तीचे लोक धमकी देताना तसेच चांगलं काम करणाऱ्यांना अडथळा निर्माण करतात. पोलीस प्रशासनाने निपक्षपाती कारवाई करणं गरजेचं आहे. निपक्षपाती जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत अशा गुंडांना चाप बसणार नाही. अशा गुंडांना लवकरात लवकर त्यांच्यावर तडीपारीची ऑर्डर काढून त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. मोक्का आमदार अशा लोकांवर कारवाई होणं गरजेचं आहे. देशाचं राजकारण कोणत्या दिशेने चाललंय हे देखील आता तपासणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टी होत असल्या तरी समाजामधील वावरणाऱ्या सामान्य जनतेने विचारपूर्वक मतदान करणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण समाजामध्ये राहून चांगला प्रतिनिधी निवडून देत नाही, चांगले लोक सत्तेवर बसवत नाही, तोपर्यंत अशा घटना घडत राहणार. त्यासाठी समाजामध्ये वावरणाऱ्या सर्व सामाजिक कार्यकर्ते असतील व सामान्य जनतेने चांगल्या व्यक्तींना निवडून देऊन समाजाचं रक्षण, देशाचं रक्षण, Maharashtra चं रक्षण कशा प्रकारे होईल यावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण समाजामध्ये तेढ निर्माण होत असताना आपण धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असलो तरी समाजामध्ये एक माणुसकी म्हणून जगणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण माणूस म्हणून जगणार नाही तोपर्यंत देशाची, Maharashtra ची अधोगती होत राहणार. त्यासाठी सर्वांनी जाती धर्माच्या बंधनात तोडून, जाती धर्माचे साखळदंड तोडून सर्वांनी एकजुटीने एकत्र येऊन आपला Maharashtra कसा पुढे जाईल यावर काम करणं गरजेचं आहे. तरी माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना एकच सांगेन की तुम्ही सर्वांनी एकत्र या आणि या अशा प्रवृत्तीच्या लोकांना खाली खेचण्याचं, खाली पाडण्याचं काम करा. नक्कीच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला चांगला मेसेज मिळत असेल तर मला माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा आणि मित्रांनो कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.